Pension, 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 pension. No GPS, no GPS.
समन्वयक आपले सोन्नर मामा. मला पेन्शन नाही म्हणून मी 20 वर्षानंतर मी
नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra News Time. जुनी पेन्शन लागू करा या मागणीसाठी आज बीडमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर शासकीय कर्मचाऱ्यांनी मुंडन मोर्चा काढलाय. या मोर्चात शेकडो कर्मचारी सहभागी झाले होते. यावेळेस सरकारचा निषेध व्यक्त करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कर्मचाऱ्यांनी मुंडन करत सरकारचा निषेध व्यक्त केलाय. तर सरकारविरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात आली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अगोदर सरकारने जुनी पेन्शन योजना लागू केली नाही तर राज्यातील सर्व कर्मचारी सरकारला जागा दाखवून देतील असा इशारा देखील यावेळेस देण्यात आला आहे.
पेन्शन आमच्या हक्काची. मी शपथ घेतो की महाराष्ट्रातील पेन्शन नाकारणाऱ्या कोणत्याही पक्षाला मी मतदान देणार नाही. जो पक्ष पेन्शन देईल, प्रयत्न करील किंवा लागू करेल, त्याच पक्षाला मी व माझा परिवार आयुष्यभर मतदान करेल. जो जो पक्ष जुनी पेन्शनच्या विरोधात असेल, देईल, त्या पक्षाला मी, माझे कुटुंब, माझा परिवार, माझे नातेवाईक अजिबात मतदान देणार नाही.
महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना बीडच्या माध्यमातून जे 1 नोव्हेंबर 2005 नंतर शासकीय सेवेमध्ये रुजू झालेले कर्मचारी आहेत, या सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना सरसकट लागू करावी यासाठी आज पूर्ण बीड जिल्ह्यामधून सर्व विभागातील कर्मचारी या ठिकाणी उपस्थित झाले आहेत आणि आज शासनाचा प्रतिमात्मक निषेध म्हणून आज कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी मुंडन मोर्चाचं आयोजन केलं आहे आणि आम्ही सर्वांनी शासनाचं निषेध म्हणून या ठिकाणी मुंडन केलेलं आहे.
नेमका काय इशारा असेल सरकारला जर आगामी कालावधीमध्ये पेन्शनचा तुमचा प्रश्न नाही मार्गी लावला तर?
मायबाप सरकारना माझी विनंती असेल आणि त्यांना इशारासुद्धा आहे की यानंतर जर अशा प्रकारे जर तुम्ही असे वागत असाल किंवा जे आम्हाला आवश्यक गोष्टी आहेत, ज्यापैकी OPS ही आमची महत्त्वाची गोष्ट आहे, ही जर तुम्ही मान्य करत नसाल तर येणाऱ्या भविष्याच्या काळामध्ये संपूर्ण राज्यामध्ये वोट फॉर OPS म्हणजे जे सरकार आम्हाला जुनी पेन्शन योजना लागू करेल त्या सरकारांना आमच्या संपूर्ण महाराष्ट्रातील किंवा जे 24 लाख कर्मचारी आहेत ते मतदान करतील.